नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बुधवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास भरधाव येणाऱ्या क्रशरने दिलेल्या धडकेत वैभव इंदरमल राठोड, वयवर्ष पंचवीस, या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून या प्रकरणी संबंधित चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार वैभव राठोड हे रात्री आपल्या कामावरून घरी परतत असताना सोमाटणे फाटा परिसरात क्रशरसाठी साहित्य वाहून नेणाऱ्या अवजड वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडे येथे पाठवण्यात आला. मावळमध्ये अनेक क्रशर उद्योग कार्यरत असून त्यांचे अवजड वाहने दिवसरात्र रस्त्यावरून बेदरकारपणे धावत असतात. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा याविरोधात आवाज उठवला असला तरी अद्याप ठोस उपाययोजना झालेली नाही. राजकीय पाठबळ आणि स्थानिक पाठिंब्यामुळे हे वाहन चालक कोणतीही भीती न बाळगता वाहने चालवत असतात. परिणामी अशा घटना वारंवार घडत असून अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. वैभव राठोड यांच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रकारच्या बेफिकीर वाहन चालकांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.